तर जिल्हानिहाय आकडेवारीनुसार केंद्राकडे मदतीची मागणी कर-, करणार आहोत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे अशी मागणी करणार आहोत. शंभूराज देसाई यांनी ही माहिती दिली आहे. राज्य आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करतील असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
प्रॅक्टिकल पंचनामे करायला सूचना दिल्यात. जिथं पंचनामे करायला जाता येत नाही तिथं ड्रोन पंचनामे करायला सांगितले, ते सुद्धा शक्य झालं नाही. तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलवर जरी फोटो काढले आणि ते जरी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवले तर त्या आधारे सुद्धा आपण अहवाल मागितलेला. मी एवढंच सांगतो, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ या तांत्रिक बाबीत जाण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला मदत देणं ही आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे. आणि आम्ही नक्की एका न एका शेतकरी, एकही शेतकरी आम्ही ह्याच्यापासून वंचित ठेवणार नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कधी करायची हे ठरलेलं नव्हतं. मला वाटतंय मुख्यमंत्री महोदय आणि सगळं मंत्रिमंडळ योग्य तो निर्णय घेतील. आणि आता पाच जिल्हे मराठवाड्यातले आणि एक सोलापूर आणि थोडा थोडा भाग प्रभावित झालेला आहे. तेथील शेतकऱ्यांना, तिथल्या नागरिकांना तात्काळ मदत देणं, त्यांना या संकटातून वाचवणं आणि त्यांना धीर देणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ती आपण सगळेजण मिळून करूया.
न भूतो न भविष्यती अशा प्रकारची परिस्थिती राज्यामध्ये तयार झाली. आता संपूर्ण राज्याभरमध्ये तर महापुराचा, अतिवृष्टीचा तर मोठा फटका बसला आहे. मी आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जो दौरा केला, आज कर्जत जामखेडमध्ये ज्या सीना नदीला कधी लोकांनी पाणी पाहिलं नाही तिथं दोन दोन लाख क्युसेकचा विसर्ग आला. आम्ही सगळे मंत्रिमंडळ दौरा करतो की शेवटी राज्यात आलेल्या आपत्तीला आपल्याला मोठा आधार शेतकऱ्यांना द्यायला देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सगळी परिस्थितीचा अंदाज घेऊन मला वाटतं पुढच्या ब-, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा होईल, परंतु शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आहे.